होताना आपल्याला पाहायला मिळते.
बॉलर असेल तर सागर. मॅच तरी होऊ दे. पोरगं चांगलं खेळतो.
हां हां हां, येणार.
इथं समजतं, इथं येते ना ते, इथं येतं ना.
9 वाजतील मला यायला. संपलेली मॅच, फायनल पण नाही झालेली. 57 पाहिजे तुम्हाला घ्या.
Dot ball, dot.
पहिला चेंडू डॉट आलाय. सागर कोटकर ज्या नावाने, ज्या खेळाडूने आज दिवसभराच्या स्पर्धेमध्ये प्रभावित केलंय आपल्या फलंदाजीच्या माध्यमातून, आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून, आपल्या क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून, तो खेळाडू नाव आहे सागर कोटकर. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर, ताळमेळ कॉलिंग खराब, विकेटचं होतंय पतन. धक्का क्रमांक पहिला लागतो तो ARCC burbal संघाला. Sachin Patil back to dugout.
चला चला, फास्ट घे.
चला इन आउट थोडं फास्ट करा, इन आउट थोडंसं फास्ट करायचा विनंती असेल.
ए सचिन. येस. नाही, दोन दोन. अक्षय.
इन ॲट नंबर 3 वर अक्षय पाहायला मिळत आहेत.
दिला नाही रे.
यावेळेस मात्र काय करताय, काय बिघडताय बघतो सांगतो.
घेतलाय बघ, रिव्ह्यू घेतलाय.
रिव्ह्यू नक्कीच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
नो बॉलचा घेतलाय रे.
केनी सर या. येस, फेअर डिलिव्हरी आहे, नो नाही आहे. ऑनफिल्ड पंचांचा निर्णय असेल, नो चेंडू नाही आहे. विकेटचं नक्की पतन होईल. लागोपाठ दुसरी विकेट ARCC burbal संघाची डगआउटच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळते.
चला स्पीडअप घ्या मित्रांनो. ARCC Murbal संघ विनंती असेल थोडंसं स्पीडअप घ्या. आपल्यापैकी एखादा संघ फायनलमध्ये असू शकतो, बॅड लाईटला सामोरं जावं लागणार नाही याची दक्षता देखील आपण घ्यायची आहे. इन आउट थोडंसं फास्ट करायचं आहे. नवीन फलंदाज इन ॲट नंबर 4 वर भावेश आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या संघ थोडा अडचणीत आहे, आता अडचणीतून बाहेर काढणं गरजेचं आहे. कौतुक करावं लागेल गोलंदाज सागर कोटकर पुन्हा एकदा हे नाव चर्चेत आणताना आपल्या नावाचा चर्चा निर्माण केले या नाव गोलंदाजाने. यावेळेस फटका चांगला आहे, अगदी गॅप मधून चेंडू सीमारेषेच्या बाहेर. 4 धावा मिळतील चेंडूवर. चौकार
चारच झालं.
सुरुवात केली, धावसंख्या धावफलकावर लागले 4. वाईट बॉल येतोय, वाईट बॉल घोषित करतात पंच केनी सर. अवांतर धावसंख्येने धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल 5 या धावसंख्येवर. चांगला अचूक टप्प्यावरची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते.
बॉल तोंडात घेत नाही गेला तर.
यावेळेस मात्र पंच आपल्याकडे वळतात आणि इशारा करतात, yes it's a wide ball. परत टाकावा लागेल सागर याला. धावफलकावर धावा लागले तर 6. यावेळेस फुल टॉस चेंडू खेळाडूच्या आवाक्याच्या बाहेर आहे. ऑन फील्ड खेळाडूच्या वरून चेंडू ट्रॅव्हल्स होतोय. 2 धावा मिळतील या चेंडूवर आणि षटकाचा विचार केला तर चांगलं षटक या ठिकाणी राहिलंय. 2 विकेट नक्कीच मोठा विकेट या ठिकाणी या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळाल्या. पहिल्या षटकामध्ये शेवटचा आणि अंतिम षटक थोडं लवकर घ्यायचं आहे gajapur संघ, विनंती असेल.
उजेड आहे म्हणून काय वाटत नाही. 90 वाजले का?
वाटत
अरे काल 7:30 वाजता बघितलं तर काल ऑफिसच्या बाहेर निघालो 7:30 वाजता.
असं वाटतच नव्हतं की संध्याकाळ रात्र झाली.
हा होय.
शिवराज
स्कोर काय?
पाणी नको पिऊ.
ए ए ए तिकडचं पाणी आहे.
पाणी नको पिऊ.
घसा माझा जाम घसा गेला. हा, एकच फायनलच आहे. सेकंड सेमी झाला.
अविनाश गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुसऱ्या षटकामध्ये वाईड नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवतील. पंच अवांतर धावसंख्येने षटकाची सुरुवात केली गेली. यावेळेस फुलटॉस चेंडू ऑफसाईडला नक्कीच पटकावलाय. एकदा वर्जित केले गेले, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न केला, तिसऱ्या धावेचा प्रयत्न करतील का? दोन धावेवर समाधान मानावं लागेल. धावफलक जाऊन पोहोचतोय 11 या धावसंख्येवर.
लेगला आहेच नाही कोण तिकडे, बघ ना, कोणच नाही.
लेफ्ट आहे ना? यावेळेस देखील चांगला फटका आणि विकेट होतोय पतन. मोठी wicket. Deepak back to dugout.
अजून बॉक्स आहे. फास्ट घ्या, फास्ट घ्या.
चला इन आउट फास्ट करायचा विनंती असेल. दिनेश थोडंसं स्पीडअप घ्या. नेक्स्ट बॉल दिनेश येतात. यावेळेस स्विंग अँड मिस, डॉट चेंडू काउंट केला जातोय. कमालीची गोलंदाजी अविनाश आपल्याला पाहायला मिळालं. तर ज्या गोलंदाजाने या स्पर्धेत 6 चेंडूमध्ये 10 धावा डिफेंड केल्या तो गोलंदाज पुन्हा एकदा दाखल होतोय गोलंदाजी ट्रॅकवर.
मागतोयस काय?
नोट आउटचा नक्कीच या ठिकाणी लेगबायच्या स्वरूपात एक धाव मिळते. 12 धावा धाव सॉरी बायच्या स्वरूपात एकदा नक्कीच या ठिकाणी धाव मिळते. 12 धावा धाव करावं लागतायत.
चार्जर आहे.
2 चेंडूचा खेळ शिल्लक असेल. स्पीडअप घ्या मित्रांनो, विनंती असेल.
अरे कशाला एक्स्ट्रा लागतोय?
काय करताय काय बिघडताय. लॉंग स्टॉप बाउंड्री लाईनच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल्स होतोय.
किती काढले?
2 धावा मिळतील या चेंडूवर. वाईड प्लस 2 अशा 3 धावा मिळतील.
3 15 झाले. हे बाहेर काय बोलू मला, पटापट आवरा की मला जरा घे फास्ट. बाबू पाटील येलो.
यस, पुन्हा एकदा चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. सिंगल झाली एक्झिक्यूट. धावफलक एकने पुढे सरकेल.
सेकंड चालू आहे.
16 धावा धावफलकावर लागतायत.
एक इनिंग झाली, दोनच नाही रे.
यावेळी देखील फटका चांगला आहे. विक्रांत येतात चेंडूवर. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न केलाय, तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न केला जातोय.
लावला कसा त्यांनी, तो पळाला, तो आलेला. तो स्ट्राईक. तीन धावा. मी काय बोललो, तो बॅट्समन आलेला, तो बॅट्समन आलेला ना, बॉल खाली लावायचा काय प्रश्न आहे?
3 धावा मिळतील.
19.
3 धावा मिळतील या चेंडूवर आणि धावफलकावर धावा लागलेत 19. 20 धावांचं टार्गेट. चला स्पीडअप घ्या मित्रांनो, विनंती असेल gajapur 11 gajapur संघाच्या दोन्ही सलामीला फलंदाजांना विनंती आहे, आपण देखील थोडं स्पीडअप घेऊन या ठिकाणी खेळपट्टीवर यायचं आहे. 19 झाला, 20 पाहिजेत.
ये सांगतो म्हणा.
वाईट प्लस 2 नंतर एक काढली ती सिंगल.
19 धावा झाल्या, 20 धावांचं टार्गेट.
हे घ्या फास्ट म्हणा, फास्ट घ्या.
कुठं
बॉलर सचिन आहे का? आम्ही टेनिसवर येत नाही कुठं, टेनिसवर येत नाही आता.
का काय झालं? पुढच्या दिले नाही, पुढच्या संडेला दिले नाही ते 27ला.
डायरेक्ट टेनिस नाही ना काय रे? आम्हाला आयोजन करायचं होतं म्हणून आम्ही टाकलेलं.
हा
टेनिसला डायरेक्ट टेनिस का जमलंच, आम्ही टीम पण कॅन्सल करेल. नाही, चालूच आहेत की टेनिसला. हां, टेनिस काय, टेनिस नोव्हेंबरमध्ये
मग खेळणार कुठं?
खेळायला रेट.
20 धावांची आवश्यकता, 12 चेंडू. या स्पर्धेतील दुसरा सेमीफायनल आपण पाहतोय. एका बाजूने ARCC Murbal संघ तर एका बाजूने gajapur 11 संघ. विक्रांत आणि सागरी जोडी मैदानाच्या आतमध्ये. सचिन पाटील गोलंदाजी मार्कवर. पहिला चेंडू वेगवान चेंडू, अगदी वेगाशी वार्तालाप करणारा, वाऱ्याशी वार्तालाप करणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय.
बॉल डॉट गेला ना.
दुसरा चेंडू देखील या ठिकाणी डॉट आलाय. आता प्रत्येक डॉट चेंडू या ठिकाणी प्रेशर निर्माण करेल, कारण आता 10 चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता.
हे चुकीचं आहे. सगळे प्लेअर डबलला सर्कल असल्यामुळे पण आत पाहिजेच प्लेअर.
यावेळेस मिस टायमिंग शॉट आहे आणि इथे मात्र झेल नक्कीच टिपला गेलाय. विकेटचं होतोय पतन. धक्का क्रमांक पहिला लागतोय तो gajapur 11 gajapur या संघाला. Vikrant back to dugout.
कोण गेला? ए बाबा, आवर की.
चला, जास्तीचा वेळ घेऊ नका, विनंती असेल.
फास्ट एक ओव्हरचीच फायनल.
इन आउट थोडंसं फास्ट करा.
फायनल एकच ओव्हरची. कृष्णा पण नाही, पाऊस येतोय असं वाटतंय मला. अध्यक्ष तिकडे या म्हणा.
चला, अध्यक्ष साहेबांना देखील विनंती असेल, आपण व्यासपीठावर यायचं आहे. अनिल पाटील भाई, आपण देखील या व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. संदीपजी चाळके साहेब, आपण देखील व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. दरम्यान काय घडतंय? अगदी काळ्या पडद्यावर समोरच्या दिशेने कमालीचा फटका आपल्याला पाहायला मिळतोय. बापूच्या बॅट मधून आलेला हा दर्जेदार स्ट्रोक, षटकार.
सेन्सिबल क्रिकेट, एक मोठा फटका आल्यानंतर मात्र सेन्सिबल क्रिकेट खेळणं देखील तितकंच गरजेचं आहे, कारण सागर ला स्ट्राईकवर येणं नक्कीच गरजेचं आहे.
काय
यावेळेस मात्र सिंगल झाले एक्झिक्युटर. पहिल्या षटकाचा खेळ देखील या ठिकाणी संपतोय आणि पहिल्या षटकाअखेर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते
किती? 12 पाहिजे.
8 या धावसंख्येवर.
फायनलला गेली. सकाळी फायनल आहे 3:30. MLC सकाळी फायनल, फायनल सकाळी.
काय कसली? होय होय,
अयो कसलं पोलानं त्या दिवशी मारली रे बाबा.
त्याच्या अगोदरची मॅच बघ, बोल्टनं काढलेली, बोल्टनं.
मी दररोज बघतो.
चला स्पीडअप घ्या मित्रांनो, विनंती असेल. अक्षय गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय. दुसऱ्या षटकामध्ये शेवटचा आणि निर्णायक षटक, 6 चेंडू 12 धावांची गरज. स्ट्रायकिंग एंडला आपण पाहतोय सागर कोटकर. यावेळेस फटका चांगला आहे, इलिव्हेशन नाहीये फटक्यामध्ये.
बॉल आहे ना बघून फक्त मार.
नाही होणार 2 ओव्हर.
एक एक ओव्हरची, एक ओव्हर.
हॅलो
ऑन साईडला बिगिट करण्याचा प्रयत्न, 2 धावा तर बघता बघता पूर्ण केला. सुंदर आणि बिटवीन the wicket.
7 वाजले, माहित आहे.
चला मासवडे संघ, संघनायक आपण देखील तयार राहायचंय.
टच पडला
नाही ते या की म्हणा टॉस पाडायला.
कोणतरी घ्या की 12 वाजले. मासोडे बोलव की तवर ह्यांच्यात आहे प्लेअर.
ते ते प्लेयर्सनी बोलवा येते तिकडे.
यावेळेस फटका चांगला आहे, मात्र इलेव्हेशन नाहीये फटक्यामध्ये.
ह्याच्यात तुम्ही रन दिली ना ह्याच्यात.
3 चेंडू 7 धावांची गरज.
हॅलो, हां
नाही नाही, म्हणून तर थांबलो.
3 चेंडू 7 धावांची आवश्यकता. इथे मात्र वाईड घोषित केला आहे. 3 चेंडू आता मात्र 6 धावांची आवश्यकता. कोणता संघ या स्पर्धेच्या महाअंतिम फेरीमध्ये दाखल होऊ जाऊल पोहोचेल तो मासोडे संघासमोर burbal की gajapur. 3 चेंडू 6 धावांची आवश्यकता आहे. गोलंदाज चुका करतोय आणि या चुकीचा परिणाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वाईड घोषित केला गेलाय पंचांना.
वाईट प्लस 1.
वाईड +1 अशा 2 धावा मिळतील या चेंडूवर.
3 चेंडू 4 धावा.
3 चेंडू आणि 4 धावांची गरज.
एक ओव्हर खेळवा. ए अजिबात दिसणार नाही आता. कुमार, ए कुमार, एकच ओव्हर घ्या, पूर्ण अंधार झाला पूर्ण. एकच ओव्हर घ्या. ते नाही दिसणारच नाही तर पूर्ण काळोख झाला बघ की.
काय घडतंय काय बिघडतंय मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस मात्र नो चेंडू. अक्षय प्रेशर नक्कीच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय अक्षयवर. 3 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता. 6 चेंडू मध्ये 12 धावांची गरज असताना इथे मात्र गोलंदाजांकडून झालेल्या चुका इथे मात्र महागात पडतात ARCC Murbal संघाला. फ्री हिटचा चेंडू, सामना संपवेल का सागर या चेंडूवर? यावेळेस काय घडतंय काय बिघडतंय. वाईड +1, 2 धावा, score level. Free hit continue असेल. ARCC Murbal संघाने सामना गमावलाय वाटतं असा नक्कीच गोलंदाजाच्या मनावर पाहायला मिळत आहे. 3 चेंडू 1 धावांची गरज.
तू वाईट टाक, बॅट्समन मारतोय.
यावेळेस नो घोषित केलाय, सामना जिंकलाय तो.
घ्या घ्या, बोलो बोलो.
यस, टॉच घ्यायचा, टॉच करूया आपण. gajapur या स्पर्धेतील अर्थातच अनिल पाटील भाई चषक 2025 पर्व दुसऱ्याचा महाअंतिम.